क्षेत्रामध्ये कार्यरत असलेले अजय जेया हे सुमारे वर्षभरापासून टोईंगच्या माध्यमातून होणारा गैरप्रकार लोकांसमोर मांडत आलेले आहेत. या संदर्भात अनेक पीडित वाहनधारक त्यांचा होणारा मानसिक छळ, कारवाईच्या नावाखाली त्यांच्याकडून विनाकारण उकळलेले गेलेले पैसे इत्यादी तक्रारी घेऊन त्यांच्याशी संपर्क साधत असतात. एकीकडे टोईंगच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये गैरप्रकार आणि गैरव्यवहार वाढलेला असताना दुसरीकडे मात्र सर्वसामान्य नागरिकांना तसेच वाहनधारकांना टोईंग व्हॅनच्या साचेबद्ध कायद्याबद्दल काहीही माहीत नसते. या प्रकरणी किंवा संबंधित गैरप्रकाराविरोधात तक्रार कशी करायची आणि कुठे करायची या संदर्भात वाहनधारकांना कोणतीही माहिती नसते आणि म्हणूनच अशा पीडित वाहनधारकांना व सर्वसामान्य नागरिकांना सहकार्य करण्याच्या उद्देशाने 28 ते 5 जुलै या कालावधीमध्ये ठाणे शहरातील महत्त्वाच्या ठिकाणी अजय जेया त्यांचे सहकारी जनजागृती करणार आहेत. या जनजागृती उपक्रमाच्या माध्यमातून जी काही कायदेशीर प्रक्रिया आहे त्याबद्दल माहिती देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे ज्या पीडित वाहनधारकांची जी काही तक्रार असेल त्याची व्यवस्थित नोंद घेऊन योग्य ती कारवाई करण्याबाबत संबंधित विभागाकडे तक्रार करण्यात येईल. तसेच आवश्यकता भासल्यास सदर तक्रारी थेट न्यायालयामध्ये सादर करणार असल्याची माहिती समाजसेवक अजय जेया यांनी यावेळी पत्रकारांशी बोलताना दिली.
नमस्कार, मी अजय जेया. गेल्या अनेक वर्षापासून ठाण्यातील बेकायदेशीरपणाने चालू असणारा टोईंग विषय मी सातत्याने आपल्यासमोर मांडत आलो आहे. असं असताना हे टोईंग व्हॅन लाखो रुपयाचा भ्रष्टाचार दररोज या विभागामार्फत, पोलीस विभागामार्फत होत असतं. या टोईंग व्हॅनमध्ये जे भ्रष्टाचार चालू आहे, असं असताना या संदर्भात जनजागृती मोहीम मी सुरुवात करत आहे. येत्या 28 तारखेपासून मी टोईंग व्हॅनविषयी जे काय SOP आहे, ज्या पद्धतीने गाडी टोईंग करताना जे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर त्या लोकांनी फॉलो केलं पाहिजे, म्हणजे सरकारी अधिकारी जे आहेत ते गाडी उचलताना ज्या प्रोसेस त्यांनी फुलफिल केलं पाहिजे, त्याचप्रमाणे जेव्हा त्यांना फाईन केलं जातं, फाईन कशा पद्धतीने केलं पाहिजे या संदर्भात पूर्ण माहिती मी लोकांसमोर मांडणार आहे. आणि या संदर्भात जे भ्रष्टाचार झालेले आहेत आणि भ्रष्टाचार कशा पद्धतीने ते करतायत हे सुद्धा सर्वसामान्य नागरिकांपर्यंत मी पोचवणार आहे.